नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आज घेऊन आली आहे छोटीशी कविता. आजच्या या जगात बहुतांशी लोक दुःख, संकट, उदासीनता यांनी ग्रासलेले आहेत. असे असतानाही चेहऱ्यावर मात्र हास्याचे मुखवटे घेऊन वावरावं लागतं. अशाच मनाची अवस्था व्यक्त करणारी ही एक कविता. नाव आहे उदास मन. कधी उदास उदास मन होते का हे उदास, कारण नसते त्याला व्हावया निराश, कारण नसते त्याला व्हावया निराश, सारे सारे निरर्थक वाटते उगाच, सारे सारे निरर्थक वाटते उगाच, नाती सारी वाटतात खोटी, नाती सारी वाटतात खोटी, जणू अश्रूंच्या पुरात आता बुडतील बोटी, जणू अश्रूंच्या पुरात आता बुडतील बोटी. नसावे आजूबाजूला कोणीच असे वाटे, नसावे आजूबाजूला कोणीच असे वाटे, कोण आपले कोण परके याचा संघर्ष मनी दाटे, कोण आपले कोण परके याचा संघर्ष मनी दाटे. असतील मनात नभ काळे दाटलेले, असतील मनात नभ काळे दाटलेले, तरी चेहऱ्यावर हास्याचे फुलवावे लागतात कृत्रिम फुलोरे, तरी चेहऱ्यावर हास्याचे फुलवावे लागतात कृत्रिम फुलोरे. असेल सभोवताली जणू सागर उफाळलेला, असेल सभोवताली जणू सागर उफाळलेला, तरी तृष्णा भागवया नसे तो उपयोगी तहानलेल्या जीवाला, तरी तृष्णा भागवाया नसे तो उपयोगी तहानलेल्या जीवाला. सभोवताली असला जरी जनसमुदाय दाटलेला, सभोवताली जरी असला जनसमुदाय जमलेला, गर्दीतही तेव्हा वाटे जीव तो आहे एकला, गर्दीतही तेव्हा वाटे जीव तो आहे एकला. अशा या जीवाचे गुपित काही उकलेना, अशा या जीवाचे गुपित काही उकलेना, उदास निराशतेचे कारण शोधूनही सापडेना, उदास नैराश्याचे कारण शोधूनही सापडेना. स्वतःस शोधण्यासाठी असेलही योजना आखलेली, स्वतःच शोधण्यासाठी असेलही योजना आखलेली, अंतर्मुख होऊन स्वतःलाच साधण्याची, अंतर्मुख होऊन स्वतःलाच साधण्याची. खोटे हास्य घेऊन धावताना, खोटे हास्य घेऊन धावताना थोडे थांबून स्वतःशी तरी प्रामाणिक राहण्याची, खोटे हास्य घेऊन धावताना थोडे थांबून स्वतःशी तरी प्रामाणिक राहण्याची. धन्यवाद. कविता आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा.